नमस्कार, Surekha रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज पण मी तुमच्यासाठी एक युनिक रेसिपी घेऊन आलेली आहे. घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळेत तयार होणारी ही रेसिपी आहे आणि ह्या रेसिपीला नावसुद्धा तुम्हीच द्यायचं आहे आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत प्लीज बघायचा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या रेसिपीसाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहे, ते स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेले आहे चाळणीमध्ये. इथे आपल्याला एक वाटीचं प्रमाण सेट करायचं आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता हे धुतलेले पोहे आपण एका बाउलमध्ये टाकून घेणार आहोत. आता ह्या पोह्यांमध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनटं हे पोहे या पाण्यामध्ये असेच ठेवायचे आहेत. पोहे भिजेपर्यंत आपण एक चटणी बनवून घेणार आहोत या नाश्त्यासोबत खाण्यासाठी. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर आपल्याला जास्त घ्यायची आहे. त्याचसोबत मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे पाच सहा लसणाच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहे आणि चार ते पाच अद्रकचे तुकडे करून घेतलेले आहेत. याचसोबत मी चार चमचे इथे फुटाणे घेतलेले आहे, त्याची टरकलं काढून टाकलेली आहे. तुमच्याकडे जर डाळ्या असतील तर तुम्ही डाळ्या घेऊ शकतात. आणि एक चमचा यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहे. आता यामध्ये एक चमचा मी लिंबाचा रस टाकलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे मी अशी पातळ याची चटणी बनवून घेतलेली आहे. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता या चटणीसाठी आपल्याला एक फोडणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहे आणि दोन लाल मिरच्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडीशी हिंग टाकून घ्यायची आहे आणि त्याचसोबत चार पाच कढीपत्त्याची पाने आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व चांगलं आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
फोडणी आपली तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता या चटणीवरती ती बनवलेली फोडणी आपल्याला अशी टाकून घ्यायची आहे. आपली ही चटणी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता आपल्याला एक असं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता. आता इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी इथे पाव वाटी दही यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे चमच्याने चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि दही. आता यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे. अंदाजे दोन ते तीन चमचे पाणी यामध्ये मी टाकलेले आहे. आता हे सर्व चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे बाउलमध्ये पोहे भिजवलेले आहे ते पोहे आपल्याला असे हाताने त्यामधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. असं हाताने प्रेस करून एकदम कोरडे करून घ्यायचे आहे. आणि हे जे रव्याचं आणि दह्याचं मिश्रण आपण बनवलेलं आहे यामध्ये हे सर्व पोहे असे टाकायचे आहे. तर हे बघा, इथे मी सर्व पोह्यांमधलं पाणी काढून यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी चार हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी का अर्धा चमचा कांद्याची बी घेतलेले आहे. असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. कांद्याचे बी टाकल्यामुळे हा नाश्ता खूप टेस्टी लागतो. आता इथे चवीनुसार मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जसं पीठ मळतो त्या प्रकारे हे मळून घ्यायचं आहे पिठासारखं. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आपलं हे पीठ इथे मळून झालेलं आहे. तो पीठ आपलं एकदम व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता इथे हाताला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे, गोड तेल. हे बघा, आणि या पिठाचा थोडासा भाग असा आपल्याला हातावर काढून घ्यायचा आहे. साधारण लिंबाच्या आकारा एवढा मी या पिठाचा हा भाग घेतलेला आहे आणि असा गोल आपल्याला हातावर बनवून घ्यायचा आहे आणि थोडंसं प्रेस करून असं टिक्कीसारखा याला आकार द्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला हवा त्या आकाराचे तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. मी असा गोल आकार दिलेला आहे याला.
आता ही बनवलेली टिक्की आपल्याला अशी एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये अशी ठेवून घ्यायची आहे. आता याचप्रमाणे आपण राहिलेला नाश्ता पण असा बनवून घेणार आहोत. एकदम इझी आहे, खूप तयार लवकर होतो. तर हे बघा, इथे मी सर्व नाश्ता बनवून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये हा ठेवून घेतलेला आहे. गॅसवरती मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले होते. आता या कढईमध्ये ही प्लेट अशी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. तर हे बघा, आपला नाश्ता इथे उकडलेला आहे मस्तपैकी. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घेऊया. नाश्ता थंड झालेला आहे. एक मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, किती छान तयार झालेला आहे. हा तुम्ही असाही खाऊ शकता. आता आपल्याला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे आणि त्याचबरोबर एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत. थोडीशी आपण यामध्ये हिंग टाकूया. याचबरोबर इथे चार मिरच्या मी अशा लांब कापून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकायच्या आहेत. आता यामध्ये एक चमचा तीळ टाकूया आणि हे सर्व चांगलं फ्राय होऊ देऊया. आता यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर टाकलेली आहे. आता ह्या फोडणीमध्ये आपण जो नाश्ता बनवलेला आहे तो सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एक मिनिटभर याच्यामध्ये हा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर फोडणी न करता असा सुद्धा तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. पण असं थोडंसं फोडणीमध्ये फ्राय केला तर आणखी याला टेस्ट येते, त्यामुळे आपण याला अशी परतवून घेणार आहोत. फ्रेंड्स, या रेसिपीला मी नाव दिलेले नाही आहे. या रेसिपीला काय नाव द्यायचे हे तुम्ही मला कमेंट सेशनमध्ये सांगायचे आहे. आता यावरती आपण बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आपला हा ब्रेकफास्ट इथे मस्त परतवून झालेला आहे.
तर इथे मी एका प्लेटमध्ये हा सर्व ब्रेकफास्ट काढून घेतलेला आहे. हा ब्रेकफास्ट तुम्ही आपण जी चटणी बनवलेली आहे त्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत, टोमॅटो केचपसोबत, कशासोबतही तुम्ही हा खाऊ शकता. एक मी तुम्हाला जवळून दाखवते किती छान आपला हा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, आजची ही युनिक रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि या रेसिपीला नाव काय द्यायचे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.